नमस्कार, All Rounder Gadade sir या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण जर पाहिलं तर बऱ्यापैकी सर्वच लोकांच्यामध्ये टाच दुखणं, पायाचे गोळे दुखणं, पाठ दुखणं आणि मान दुखणं अशा प्रकारचे आजार, चमक भरणं अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याला पाहायला मिळतात. तर याच्या पाठीमागचं कारण काय असू शकतं माता भगिनींच्या बाबतीत? तर माता भगिनींच्या बाबतीत मला असा अनुभव म्हणजे ऐकायला अनुभवास आलं की बऱ्याचशा माता भगिनी ह्या हिल टाचेची चप्पल वापरतात किंवा पाठीमागं भू भूतकाळामध्ये वापरलेले असेल, वर्तमान काळामध्ये वापरतात. आणि ज्या माता भगिनी माझ्याकडं या तक्रारी घेऊन आल्या तर त्यांना मी थोडासा त्यांचा पाठीमागचा इतिहास विचारला की बाबा तुम्ही हिल टाचेची चप्पल कधी वापरले होते का? त्यांच्या बऱ्याचशा माता भगिनींच्या बोलण्यातून आलं की हो, वापरले होते आणि त्याचेच परिणाम म्हणून त्यांना जो आज त्रास होतो, पाठदुखीचा असेल किंवा कंबरदुखीचा असेल, टाचदुखीचा असेल, शरीरातले कुठलेही तक्रारी असू द्यात, तर त्यावेळेस लक्षात आलं की हिल टाचेच्या चप्पलमुळं आणि किचन वाट्यामुळं ह्या महिलांच्या ज्या तक्रारी आहे याच्यात वाढ झालेली आहे. म्हणून माझी एक विनंती आहे की हिल चप्पल वापरल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात, त्रास काय होतो हे त्यांना जाणवतं, पण त्यांनी कधी लक्ष दिलेलं नसतं. ज्याही वेळेस ह्या माता भगिनी हिल चप्पल वापरतात, दिवसभर जर चप्पल वापरले तर पायाचे गोळे दुख जाम होतात, गुडघे दुखू लागतात, कंबर दुखू लागते, पाठ भरून येते, मान अवघडते, अशा प्रकारच्या तक्रारी किंवा अनुभव त्यांना येतो, परंतु त्यांनी कधीच ह्याचं कारण काय असू शकतं हा कधी पाहिलेलं नाही आहे. आणि म्हणून माझी एक विनंती आहे की किचन वटा आणि हिल चप्पल ह्या दोन गोष्टी महिला मंडळाच्या बाबतीत कारणीभूत आहेत. तर माझी या माता भगिनींना हात जोडून विनंती, अगदी पायावर पडून विनंती आहे की कृपा करून पाठीमागं वापरले असतील पण इथून पुढच्या भावी पिढीला माझं सांगणं आहे माता भगिनींना की हिल चप्पल कृपा करून वापरू नका. तुम्ही एक फूट जरी गे हिल चप्पल घेतली तरी अडचण नाही, फक्त पंजा आणि टाच हा सपाट राहिला पाहिजे अशा प्रकारची चप्पल तुम्ही वापरा. टाच उंच आणि पंजाचे भाग खाली अशी चप्पल कृपा करून माता भगिनींना विनंती आहे की तुम्ही वापरू नका. त्याचे परिणाम हे गंभीर स्वरूपात आपल्याला भोगावे लागतात आणि काही माता भगिनी भोगतायत. तसंच पुरुषांच्या बाबतीत की जे लोक कंटिन्यू उभं राहून काम करतात किंवा कंटिन्यू बसून काम करतात किंवा शूज वापरतात, शूज वापरू नका असं माझं म्हणणं अजिबात नाही, पण जर आपल्याला असं जाणवलं कधी की आपण दिवसभर खुर्चीवर बसल्यानंतर किंवा बूट वापरल्यानंतर किंवा फु पूर्ण दिवस उभं राहिल्यानंतर काम केल्यानंतर आपले पाठ भरून येते, पायाचे गोळे पण जाम होतात. आणि अशा वेळेस फक्त एकच विनंती, जसं आपण तीन टाईम गोळ्या खातो तसंच आपण तीन टाईम फक्त पायाचे जे गोळे आहेत ते गोळे साईडनी मासल भागावरती साईडनी आणि पाठीमागच्या भागाला मारून लूज करावेत. म्हणजे तुमचा दिवसभराचा जो ताण आहे शरीरावरचा तो ताण कमी होईल. आणि पायाचे गोळे जाम झाल्यामुळं मित्रांनो शरीरातील रक्तप्रवाह जो आहे, जे खाली रक्त येतं ते रक्त वर पाठवण्याचं काम हे पिंढरी करत असते आणि ती जर जाम झाली तर रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळं पायाला सूज येणं, गुडघे दुखणं, टाच दुखणं, पायाची आग होणं अशा प्रकारच्या तक्रारी होतात. आणि ते जर झालं तर आपला जी पचनक्रिया आहे ती पचनक्रियासुद्धा बिघडते आणि खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचलं जात नाही गॅसा गॅस तयार झाल्यामुळं, आणि त्याचे परिणाम अपचनामुळं ॲसिडिटीसारखे आजार असतील, पित्तासारखे आजार असतील हे सुरू होतात. म्हणजे सगळ्या गोष्टीचं मूळ आपलं पोट आणि पायाच्या पोटऱ्या आहेत. म्हणून ह्या दोन गोष्टी तंदुरुस्त कशा राहतील याची आपण काळजी घ्यावी. आणि पोट म्हणजे आपलं हे केंद्र सरकार आहे आणि आपले बाकीचे अवयव म्हणजे हे राज्य सरकार आहे. जर केंद्र सरकार व्यवस्थित चाललं तर राज्य सरकार व्यवस्थित चालू शकतं आणि केंद्र सरकार जर बिघडलं तर राज्य सरकार बिघडू बिघडू शकतं. म्हणून मित्रांनो, आपलं पोट जर साफ राहायचं असेल किंवा व्यवस्थित चालायचं असेल तर कृपा करून पायाचे गोळे हे दिवसातून तीन वेळा मारत जा, लूज ठेवत जा. जर तुम्ही एवढं जरी केलं तरी तुम्हाला भविष्यात सत्तर ते ऐंशी टक्के आजाराला बळी पडावं लागणार नाही. आणि म्हणून जे जे लोक ही चप्पल वापरत असेल त्यांना म माता भगिनी असतील त्यांना विनंती आहे की तुम्ही हिल चप्पल कृपा करून वापरू नका. किचन वाट्यावरती स्वयंपाक करताना खाली गॅस घेऊन स्वयंपाक करा आणि जर वेळ मिळालाच तर सकाळी आणि संध्याकाळी दहा ते पंधरा मिनटं काय वेळ मिळेल जसं आपल्याला हे होईल तसं आपण बिगर चप्पलचं पायाम बिगर चप्पलचं आपण ख खड्यामधून वाळूमधून चाललं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या लोकांनी जी मंदिरं बांधलेली आहेत ते गावापासून दूर बांधलेले डोंगरावर, आणि देवाला जायचं म्हणलं की आपली एक मानसिकता आहे की बिगर चप्पलचं नेहमी देवाला जावं आणि त्यानिमित्ताने लोक देवाच्या भक्तीसाठी बिगर चप्पलची फिरायची, बिगर ह्याच्या हे करता म्हणजे चप्पल न घालता अनवाणी जायचे आणि त्याचा परिणाम असा व्हायचा की ॲक्युप्रेशर जे आहे ते ॲक्युप्रेशर ॲटोमॅटिक व्हायचं. मित्रांनो, आजही पशुपक्ष्यांना कुठलं आधुनिक सुविधा नाहीत तरी ते निरोगी राहतात आणि आपण एवढे सुशिक्षित असून, बुद्धिमान मनुष्य असून आपण आरोग्याला बळी पडत आहोत. तर माझा एकच विनंती आहे की आपण आरोग्याकडे लक्ष देता देता ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आणि जर माझा हा व्हिडिओ जर आवडलाच तर निश्चित आपल्या मित्रांना पाठवा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्याच्या सेवेसाठी इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये टाकणार आहे. आणि जर आवडला तर जरूर शेअर करा. धन्यवाद.